आता बातमी आहे काँग्रेसच्या गोटातून. आगामी निवडणुकीसाठी काँग्रेसनं आता स्वबळाचे संकेत दिलेत. आघाडीचा निर्णय स्थानिक पातळीवर होईल असं Congress प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी म्हटलंय.
बघा, तिथं कोण चालवतं?
मिनी विधानसभेला Congress स्वतंत्र लढणार का हे आता पाहावं लागेल. लोकसभा विधानसभेला एकत्र लढल्यानं अनेक मतदारसंघातून काँग्रेसचा पंजा चिन्ह गायब झालं. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आघाडी करायची की नाही याचा निर्णय स्थानिक पातळीवर घेतला जाईल असं सांगत Congress प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी स्वबळाचे संकेत दिले.
अंबुजचा मलिदा हा लाटण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे.
तसंच आघाडीमध्ये निवडणूक लढवल्यानं पक्षाचे कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी नाराज होतात.
त्यामुळे मतांमध्ये मतपेढीच्या माध्यमातून आणि काही उणिवा त्या ठिकाणी राहिल्या असतील त्या माध्यमातून निकाल जो आहे तो आमच्या हिशोबाने चांगलाच असेल.
सक्षम उमेदवार असताना सुद्धा जागा वाटपात मित्रपक्षाला जागा सोडावी लागते अशी खंत देखील त्यांनी बोलून दाखवली.
मात्र या देशाचं संपूर्णतः आदिवासीच्या पाठीशी असणारा हा Congress पक्ष आहे हे सर्व.
त्यामुळे Congress आता मिनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढण्याची शक्यता वर्तवली जाते. पुणे पत्रकार संघामार्फत आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सपकाळ बोलत होते. त्यांच्या भूमिकेला केंद्राकडून आता कसा प्रतिसाद मिळतो याकडे लक्ष असणार आहे.
पूर्ण महाराष्ट्र पातळीवर Mahavikas Aghadi म्हणून कोणतीही युती आघाडी होणार नाही महाराष्ट्र पातळीवर. या संदर्भात आघाडी आणि युती करण्याचे अधिकार आम्ही स्थानिक आमच्या संघटनेला, स्थानिक जे युनिट आहे त्यांना या संदर्भातील आम्ही अधिकार दिलेले आहेत.
अनेक तिथे राहतात आणि आपल्या शेतकऱ्यांच्या मुलाला बोलत.
कारण राज्यस्तरावर अशा पद्धतीने काही केल्यानंतर, कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेसच, लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेसच थोड्या ज्या काही तडजोडी आहेत किंवा वाटाघाटी आहेत त्या वाटाघाटीमध्ये कुठेतरी उणिवा राहिल्या आणि दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये उणिवा राहिल्या, अठ्ठेचाळीसमध्ये उणिवा राहिल्या. आता आम्ही सरसकट सगळं तिथेच करतो म्हटलं तर गोंधळ होऊन जाईल, त्या पातळीवर होणार नाही. आणि हा पूर्ण जो अधिकार आहे आम्ही स्थानिक युनिटला दिला आहे.
आणि जोपर्यंत राहुल गांधी हे व्होट चोरीच्या नावानं खोटं बोलत राहतील आणि त्यांची पार्टी ही व्होट चोरीच्या नावानं जनतेमध्ये जाईल, जनतेने दिलेले मतदान यावर ते शंका घेतील, तोपर्यंत त्यांना कुठलीही संधी महाराष्ट्रात नाही. त्यांना डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर चर्चा करावी लागेल, विकसित महाराष्ट्रावर चर्चा करावी लागेल, विकसित भारतावर चर्चा करावी लागेल, तेव्हा काही पार्टी टिकेल.
Zee चोवीस तास.